पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर आपण वाठारजवळची दृश्य पाहताय. वाठार येथे रहदारीच्या मार्गावर सध्या भला मोठा खड्डा पडलेला आहे. हा खड्डा वाहन चालकांसाठी अ, म- मोठी डोकेदुखी ठरणार आहे. अ, पाच फुटाचा जो खड्डा आहे तो सध्या या ठिकाणी रहदारीच्या मार्गावरच पडलेला आहे. आपण पाहताय की अ, या ठिकाणी सध्या आल्यानंतर संथगतीने वाहतूक सुरू आहे. अपघात होऊ नये यासाठी काही समाजसेवक इकडे धावलेले आहेत आणि त्यांनी या खड्ड्याच्यामध्ये काही झाडाच्या फांद्या आहेत त्या तोडून सध्या लावलेल्या आहेत. एकंदरीत पावसाळा अ, थोडाफार सुरू झालेला आहे आणि यानंतर अशा परिस्थितींना सध्या वाहन चालकांना सामोरे जावं लागतंय. नक्कीच हा जर खड्डा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते धावले नसते तर गंभीर स्वरूपाचा या ठिकाणी अ, अपघात देखील झाला असता. ही वाठारजवळची दृश्य पाहत आहे. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर कराडजवळ वाठार या ठिकाणी हा रहदारीच्या मार्गावर पाच फुटाचा खड्डा पडलाय. रस्ता खचलाय, खड्डा पडलाय. त्यामुळे काही समाजसेवकांनी इकडे धाव घेतलेली आहे आणि सामाजिक भावनेतून त्यांनी झाडा झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या रस्त्यामध्ये अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत, जेणेकरून वाहन चालकांचा प्रवास या ठिकाणी सुखरूप व्हावा, कोणताही या ठिकाणी अपघात घडू नये. याची गांभीर्याने द- रस रस्त्यावर जे अधिकारी कर्मचारी काम करतायत त्यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घ्यावी व ज्या ठिकाणी हा रस्ता खचलाय, पाच फुटाचा खड्डा पडलाय तो भरून घ्यावी अशी आता मागणी होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी वाठार येथून.